माझं नाव namdev patil, मी कोल्हापूरहून आलो आहे. मी 3 महिन्यापूर्वी ॲडमिट होतो माधवबाग खोपोली येथे. आज मी तिसऱ्या फॉलोअपला आलेलो आहे. त्यावेळी मला आलेल्या वेळी आलो, 3 महिन्यापूर्वी आलो त्यावेळी माझं वजन 87 किलो होतं. आज माझं वजन 68 किलो आहे. 18 किलो वजन माझं उतरलं आहे. त्यावेळी माझी शुगर 185 होती, आज माझी शुगर 102 आहे. ते मी मला त्या ॲडमिट असताना मी 7 दिवस 6 रात्री 7 दिवस ॲडमिट होतो. रोज 2 पंचक्रम, प्रेस टेस्ट आणि फिजिओथेरपी. आणखीन इथला स्टाफ फार छान आहे.
हॅलो, मी शोभा पाटील. माझ्या मिस्टरांना 15 ऑगस्टला हार्ट अटॅक आला होता आणि त्यावेळी आम्ही इकडे येण्याचा डिसिजन घेतला आणि तो खरोखर डिसिजन एक महत्त्वपूर्ण ठरला. त्यामुळे आता त्यांच्या बऱ्याचशा गोळ्या वगैरे पण ज्या आधी पूर्वी शुगरच्या डायबिटीससाठी त्यांना 4-5 गोळ्या होत्या त्या बंद होऊन आता फक्त अर्धी अर्धी आहे आणि बीपीच्या पण गोळ्या आता कमी झालेत, अर्धी अर्धीच देतात आता बाहेरच्या आहेत त्या. आणि अजून जर हे 2-3 महिने आम्ही रुटीन असंच ठेवलं तरी दोन्ही पण गोळ्या बंद होतील आणि जवळजवळ 18 किलो त्यांचं वजन कमी झालं. अगदी पूर्वीपेक्षाही कितीतरी फिट आहेत ते, त्यांना काही त्रास होत नाही आहे. आणि जे सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी अगदी काटेकोरपणे सगळ्या नियमांचं वगैरे पालन केलं. त्यांच्यासोबतच मी मला पण माझ्या पण टेस्ट घेतल्या होत्या. कोलेस्ट्रॉल थोडंसं वाढलेलं होतं आणि त्या घेतल्यानंतर सुरुवातीला मी ज्यावेळी स्ट्रेस टेस्ट दिली त्यावेळी ती 7 ते 8च मिनटं मी कंप्लीट करू शकले. आज ती 15 मिनटं माझी पण कंप्लीट झाली. त्यांच्यासोबतच मी पण हेल्दी झाले आणि बाकीचे जे सुरुवात होती ज्या आजारांची ती आता पूर्णपणे कवर झालेत. Okay, thank you.